मोदी सरकारचा कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव.
केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात संपूर्ण देशात शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असून पंजाब व हरियाणाचे शेतकरी दिल्लीमध्ये आंदोलनासाठी जमले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी चांदवड येथेही संयुक्त शेतकरी मोर्चा व काँग्रेस पक्ष तसेच कॉम्रेड यांनी चांदवड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती ते गणूर चौफुलीपर्यंत पायी मोर्चा काढत मनमाड चांदवड रास्ता रोको केला. केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी चांदवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देत केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केला. Dainik Bhramar, Nashik.